नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण midc bharti 2023 याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर MIDCमध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती, पण मित्रांनो अजूनपर्यंत याचा एक्झाम केव्हा होणार आहे हे जाहीर करण्यात आलेलं नाही आहे. पण आता कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहे हे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर MIDCमध्ये जवळपास सर्व पदां मिळून 1,12,000 प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहे. तर आता आपण पाहणार की यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती अर्ज आलेले आहे आणि कोणत्या पोस्टसाठी किती अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आणि नंबर ऑफ अप्लिकेशन रिसीव्ह, ठीक आहे. या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे आणि यामध्ये अप्लिकेशन नंबर म्हणजे किती अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहे कास्टनुसार. एकूण आलेले अर्ज 1,12,055, म्हणजे एकूण सर्व पदा मिळून 1,12,055 अर्ज या ठिकाणी आलेले आहे. तर बघा मित्रांनो, Executive Engineering Civil Group A 518 अर्ज आलेले आहे आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती अर्ज आलेले आहे तुम्ही चेक करू शकता. नंतर Deputy Engineering Civil Group A 1860 अर्ज. नंतर आहे Deputy Engineering Electrical Mechanical Group A 663 अर्ज. असोसिएट प्लॅनर ग्रुप ए 171 अर्ज. ठीक आहे मित्रांनो, तर यामध्ये संपूर्ण पदाची नावं दिलेली आहे आणि आलेल्या अर्जाची संख्या या ठिकाणी दिलेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी क्लर्क टायपिस्ट ग्रुप सी तर या ठिकाणी आलेले आहे या पदासाठी 22,311. लक्षात ठेवायचा, 22,311 या ठिकाणी क्लर्कसाठी अर्ज आलेले आहे 22,311. आणि सर्वात जास्त अर्ज मित्रांनो या ठिकाणी आलेले आहे 26,603. पदाचं नाव आहे Assistant Engineering Civil Group B. लक्षात ठेवायचं, 26,603 अर्ज सर्वात जास्त या ठिकाणी आलेले आहे असिस्टंट इंजिनिअरिंग सिव्हिल ग्रुप सीमध्ये. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण या ठिकाणी आकडा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्या पदाचं नाव या ठिकाणी व्यवस्थित चेक करायचं आणि तुमच्या कॅटेगरीमध्ये किती अर्ज आलेले आहे हे व्यवस्थित चेक करायचं. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला यावरून असं लक्षात येईल की तुमची स्पर्धा या ठिकाणी किती विद्यार्थ्यांसंग होणार आहे MIDCमध्ये. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, फायरमॅन रेस्क्युअर ग्रुप सी यामध्ये 1473 अर्ज आलेले आहे. नंतर ड्रायव्हर ऑपरेटर ग्रुप सी यामध्ये 1697 अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आलेल्या अर्जाची संख्या व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, हे संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन किंवा तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण काढू शकता.
तर मित्रांनो, संपूर्ण PDF आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर सर्वात जास्त अर्ज या ठिकाणी assistant engineering civil group B यासाठी आलेले आहे 26,000 प्लस आणि एकूण अर्ज आलेले आहे 1,12,055. ही संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. आणि याची जर एक्झाम डेट जाहीर झाली त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.